Kolhapur स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित शाहू चषक के एस ए सी डिव्हिजन लीगमध्ये विजेता मर्दानी खेळाचा आखाडा-ए आणि उपविजेता शालिनी पॅलेस मित्रमंडळ हे दोन संघ के एस ए बी डिव्हिजनसाठी पात्र ठरलेल्या डिव्हिजन अंतर्गत नोंदणीकृत एकूण पंच्याहत्तर संघांची एकोणीस गटांतर्गत विभागणी करण्यात आली होती. आज दुपारी झालेल्या अंतिम सामन्यात मर्दानी खेळाचा आखाडा-ए नं विजेतेपद पटकावलं.
शाहू चषक अंतर्गत घेण्यात आलेल्या सी गटातील अंतिम सामना आज झाला. त्यामध्ये मर्दानी खेळाचा आखाडा एक संघानं न्यू शालिनी पॅलेस मित्रमंडळ संघावर एक शून्य असा विजय मिळवला. एकूण एकशे अकरा लीग सामने छत्रपती शाहू स्टेडियम इथं घेण्यात आले. आज सकाळी झालेल्या उपांत्य फेरीतील दोन सामन्यांपैकी पहिल्या सामन्यात मर्दानी खेळाचा आखाडा-ए संघानं यादवनगर फुटबॉल क्लब संघावर एक शून्य गोल फरकानं विजय मिळवला. मर्दानीच्या अथर्व साळोखेनं सहाव्या मिनिटाला विजयी गोलची नोंद केली. दुसऱ्या सामन्यात शालिनी पॅलेस मित्रमंडळ संघानं सोल्जर्स लक्षतीर्थ फुटबॉल क्लब संघावर एक शून्य गोल फरकानं विजय मिळवला. शालिनीच्या प्रणव मंडलिकनं पस्तीसाव्या मिनिटाला विजयी गोलची नोंद केली. अंतिम सामना दुपारी तीन वाजता शालिनी पॅलेस मित्रमंडळ आणि मर्दानी खेळाचा आखाडा-ए यांच्यामध्ये झाला. हा सामना संपूर्ण वेळेत गोल शून्य बरोबरीत राहिला. टाय ब्रेकरमध्ये मर्दानी संघाकडून निरंजन मगदूम, सिद्धेश हांडे, अथर्व साळोखे, स्वप्नील साळोखे यांनी गोल केले. प्रतीक मानेचा गोल अडवण्यात आला. शालिनी पॅलेसकडून रणजित मोरे, सार्थक पाटील यांनी गोल केले. स्पर्धेचा बक्षीस समारंभ यशराज राजे छत्रपती यांच्या हस्ते झाला. यावेळी माणिक मंडलिक, अमर सासने, राजेंद्र दळवी, दीपक घोडके, संभाजीराव मांगोरे पाटील, सामना निरीक्षक प्रदीप साळोखे आणि राजेंद्र राऊत उपस्थित होते.